या उन्हाळ्यामध्ये तुम्हाला सुद्धा त्वचेचा टॅन अर्थात काळवटपणा, रेडनेस, सनबर्न किंवा तेलकटपणा अशा समस्यांना सामोरं जावं लागतंय का? So don't worry. पार्लरपेक्षा कमीत कमी पैशामध्ये अगदी घरगुती उन्हाळ्यामध्ये सूट होणाऱ्या अशा काही फेस पॅक बद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. नंबर 1, मुलतानी मातीचा face pack. तो नेमका कसा बनवायचा? तर यासाठी थोडीशी मुलतानी माती घ्यायची, त्यामध्ये मध, रोज वॉटर, हाफ टीस्पून हळद टाकून चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचं. मुलतानी मातीचा गुणधर्म हा थंडावा असल्यामुळे उन्हामध्ये थंडावा देण्याचं काम ही मुलतानी माती करत असते. मधामध्ये अनेक अँटीऑक्सिडंट असतात, त्यामुळे ते त्वचेवरचे डाग बरे करण्यासाठी मदत करतात आणि रोज वॉटर त्वचेला हायड्रेट ठेवतं, त्वचेवरचा लालपणा जो आहे तो कमी करतं. नंबर 2, काकडी आणि कोरफडीचा face pack. तर हा face pack कसा बनवायचा? तर काकडीचा किस करून घ्यायचा, त्यानंतर त्यामध्ये कोरफडचं जेल टाका. जर तुमच्याकडे नॅचरली झाड असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. 10 ते 15 मिनिटं छान त्याला मिक्स करून चेहऱ्याला लावून घ्या. काकडीमध्ये व्हायटमिन सी आणि अँटीऑक्सिडंट असल्यामुळे त्वचेला उजळ करण्याचं आणि हायड्रेट ठेवण्याचं काम ते करत असतं. तर त्वचेवरचे मुरूम, लालपणा, पिंपल्स हे सगळं काढण्याचं आणि खाजेपासून आपली सुटका करण्याचं काम कोरफड करत असतं. आयुर्वेदामध्ये सुद्धा कोरफडीला अनन्यसाधारण महत्व आहे, त्यामुळे नक्की हा face pack ट्राय करून बघा. नंबर 3, तो म्हणजे कलिंगडाचा face pack. आता हा face pack seasonal face pack मानला तरी चालू शकतो, कारण यासाठी कलिंगडाचा थोडासा रस घ्यायचा आहे आणि त्यामध्ये मध टाकायचा आहे. 10 ते 15 मिनिटं छान चेहऱ्याला लावून ठेवा आणि छान धुवून घ्या. अगदी तुम्ही बारीक कलिंगड करू नका, कलिंगडामध्ये ग्रेन्स जे असतात असे बारीक दाणेदार असं त्याचं टेक्स्चर असतं, ज्यामुळे तुमच्या चेहऱ्याचं स्मूथ असं स्क्रबिंग जे आहे ते सुद्धा होत असतं. त्यामुळे स्मूथ असं स्क्रबिंग करायचं काम सुद्धा कलिंगडाचा जो गर तुम्ही घेतलाय तो करत असतो, त्यामुळे ते नक्की घ्या. आपल्याला खाल्ल्यानंतर सुद्धा कलिंगड खूप हायड्रेट ठेवत असतं, त्यामुळे त्वचेसाठी सुद्धा ते खूप छान आहे. मग त्वचेवरचे डाग कमी करतं आणि त्वचेला नैसर्गिकरित्या चमकदार करण्यासाठी मदत करत असतं. नंबर 4, तो म्हणजे दही, बेसन आणि मधाचा face pack. तो कसा बनवायचा? तर यामध्ये 2 चमचे दही घ्या, 1 चमचा बेसन आणि साधारण 1 किंवा 2 चमचे मध घ्यायचं. छान त्याची पेस्ट बनवून घ्या आणि चेहऱ्याला 10 ते 15 मिनिटं लावून शांत त्याला सुकू द्या, नंतर ते धुवून काढा. दही त्वचेला मॉइश्चराईज करतं, सनटॅन कमी करण्यासाठी सुद्धा मदत करतं. मध पोषण तत्व जे आहे ते आपल्या त्वचेला देत असतं. बेसन जे आहे ते त्वचेवरचा अतिरिक्त तेलकटपणा जो आहे, मृत त्वचा आपल्या चेहऱ्यावर असते, अर्थातच डेड स्किन असते, ते काढून टाकण्याचं काम करत असतं. त्यामुळे तुमची त्वचा जी आहे ती ताजी तवानी दिसते.
विशेष म्हणजे बेसनची पेस्ट थोडी जाड केली तर तुमचे फेशियल हेअर रिमूव्ह करण्यासाठी सुद्धा बेसन आणि मध हे वापरलं जातं. त्यामुळे नक्की हा face pack ट्राय करून बघा. नंबर 5 तो म्हणजे चंदन पावडरचा face pack. अगदी या गरमीच्या वातावरणामध्ये गारेगार अनुभव देणारा हा face pack आहे. यामध्ये काय करायचं, चंदन पावडरमध्ये गुलाब पाणी टाका, त्याच्यामध्ये थोडीशी कोरफडीची पेस्ट जी आहे, ॲलोवेरा जेल आहे ती टाकू शकता. मिश्रण छान ढवळून घ्या, 10 ते 15 मिनिटं ठेवा आणि छान सुकून घ्या. चंदन पावडर जी आहे ती चेहऱ्यावरचे रॅशेस कमी करण्यासाठी रामबाण उपाय मानली जाते. त्यामध्ये अँटीसेप्टिक आणि बॅक्टेरियाच्या वाढीला प्रतिबंधक करणारा घटक असतो आणि गुलाब पाणी त्वचेला छान थंडावा देतं. कोरफड सुद्धा चेहऱ्यावरचे मुरुम जे आहे ते दूर करण्यासाठी मदत करत असते. त्यामुळे हा सुद्धा face pack तुम्ही नक्की ट्राय करा. हे जे face pack मी तुम्हाला दाखवले आहे ते चेहऱ्याबरोबर तुम्ही हाताला किंवा अगदी तुमच्या पाठीला जर घामोळे येत असतील तरी सुद्धा तुम्ही लावू शकता, कारण चंदन त्याच्यावर सुद्धा खूप परिणामकारक काम करत असतं. त्यामुळे हे सगळे जे face pack आहेत हे तुम्हाला नक्की कसे वाटले कमेंट करून सांगा. नक्की घरी करा. तुम्ही उन्हाळ्यामध्ये असे कोणते face pack वेगळे बनवत असाल ते नक्की आमच्याबरोबर शेअर करा. काही प्रश्न असतील ते सुद्धा कमेंट्समध्ये विचारा, आम्ही त्याची उत्तरं तुम्हाला देऊ. बाकी Lokmat Sakhiला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.